Audio Jungle.
आहे काय काय सांगाल तुम्ही?
मी चिपळूण ठेकेदार संघटनेचा अध्यक्ष आहे आणि अध्यक्ष असताना अनेक वर्षे ठेकेदारी म्हणून आम्ही काम करतोय. परंतु गेल्या 6 वर्षापूर्वी कोरोनाची महामारी आपल्या महाराष्ट्रात आली, जगात आली आणि त्याचा इफेक्ट आमच्या सर्व ठेकेदारांवर एवढा मोठा झाला की करोना आला आणि त्या दिवसापासून आजपर्यंत करोना आला, त्याच्यानंतर 4 वर्षापूर्वी आमच्याकडे आपल्याकडे चिपळूण असेल, खेड, गुहागर, दापोली महापूर आला, त्याच्यातही आम्हा ठेकेदारांना मोठा फटका मिळाला. आणि हे सगळं असताना गेल्या 2 वर्षापर्यंत म्हणजे करोनापासून गेल्या 2 वर्षापर्यंत सुमारे 5 ते 10% रक्कम आम्हाला ठेकेदाराने मिळत होती. ही 5 ते 10% रक्कम जेव्हा शासन आम्हाला देत होतं त्यावेळेला आम्ही करोडो रुपयाची कामं सगळे प्रत्येक ठेकेदार चिपळूण, गुहागर, खेड, मंडणगड, दापोली अशा 5 ते 6 तालुक्यात आम्ही कामं करतोय आणि अतोनात आम्ही लोकांचे देणे आहोत. बँकवाले तर रात्रंदिवस आम्हाला तगाजा लावतायत की बँकेचे आम्ही वेळीच हप्ते देऊ शकत नाहीत, देणेकऱ्यांचे आम्ही पैसे देऊ शकत नाही आणि त्याचा इफेक्ट निश्चित कामावर होतोय. आणि ते काम करीत असताना कामं तर पूर्ण करा असे आमचे वरिष्ठ अधिकारी सतत सांगत असतात, परंतु पैशाचं नाव घेतल्यानंतर म्हणे काम केलं पाहिजे. आणि काम करीत असताना आम्ही नेमकं काय करावं असा आमच्यासमोर प्रश्नचिन्ह उभा आहे. कारण एकीकडे पैसे नाहीत, दुसरीकडे अधिकारी वर्ग म्हणतायत काम पूर्ण करा, जनतेला आणि नागरिकांना त्रास होऊ नये म्हणून प्रत्येक वेळेला आम्ही आमची प्रॉपर्टी विकायची, बँकेत तारण ठेवायची, ओर CC करायची आणि जनतेला त्रास होऊ नये म्हणून आम्ही कामं करायची. काम करीत असताना पुढच्या 15 दिवसात किंवा पुढच्या पंधरवड्यात किंवा पुढच्या महिन्यात पैसे येतील या आशेवर आम्ही कामं करतोय. परंतु गेले 8 ते 10 महिने जूनपासून आजपर्यंत एकही रुपया आम्हा मंडळींना मिळालेला नाही आणि त्यामुळे आमची द्वैधा परिस्थिती अशी तयार झालेली आहे की नक्की काय करावं, कुणाला काय प्रश्नाला उत्तरं द्यावं आणि सर्व देणेकरांच्या दृष्टीने आम्ही फार खालच्या दर्जाची वागणूक आम्हाला मिळत आहे. जरी करोडो रुपये आमचे येणं असलं तरी मात्र देणेकरी आमच्याकडं तुच्छतेने बघत आहेत आणि अशा वेळेला नेमकं आम्ही काय करावं हा प्रश्नचिन्ह आहे. तेव्हा माझी विनंती आहे, अधिकाऱ्यांना विनंती आहे, आम्हाला लवकरात लवकर आपण पेमेंट द्यावं. 100% जर आपल्याला देता येत नसतील तर तुमच्या अडचणीसुद्धा आम्ही समजून घेऊ, परंतु काही पर्सेंटेजमध्ये जे 40-50% तरी आम्हाला पेमेंट मिळावं अशी आमची प्रामाणिक इच्छा आहे. आणि म्हणूनच आम्ही बांधकाम मिनिस्टर यांचीही भेट घेणार आहोत, पालकमंत्र्यांची भेट घेणार आहोत, योगेशजी दादा यांचीसुद्धा भेट घेणार आहोत आणि आमच्या तालुक्यातले आमदार जे आहेत भास्कर शेठ जाधव, शेखरजी निकम, योगेश दादा कदम या सर्वांना आम्ही भेट घेणार आहोत आणि आमच्या ज्या आम्हाला ज्या ज्या वेदना होत आहेत त्या त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही करणार आहोत. फक्त एवढीच ह्या सगळ्यांना माझी विनंती असेल की आमच्या सर्व ठेकेदारांचे आज जे हाल चाललेत ते हाल लवकरात लवकर थांबवावेत, कारण हे पैसे नाही मिळाले तर आज GST सुद्धा महिन्याला आम्हाला क्लिअर करावी लागते, तिथे मात्र शासन आमच्यावर अटॅचमेंट बँकेला लावतंय आणि अशा सगळ्या व्यापाला कंटाळून आमचा ठेकेदार आज कुठल्या तरी वाईट हेतूच्या भावनेला जाऊ नये आणि त्यांना पैसे मिळाले ते निश्चित ते वाईट हेतूला जाणार नाहीत, नाहीतर त्यांच्यासमोर आता आत्महत्येशिवाय दुसरा पर्याय नाही आहे. आणि म्हणून मी सर्व माझ्या ज्येष्ठ अधिकाऱ्यांना, वरिष्ठ अधिकाऱ्यांना आणि सर्व नेत्यांना विनंतीपूर्वक सांगेन की लवकरात लवकर पेमेंट देण्याची व्यवस्था करावी आणि तिथपर्यंत आता नेमकं काय करावं म्हणून आमच्यासमोर आता प्रश्नचिन्ह आहे. आम्ही एक्झिक्युटिव्ह इंजिनियरची भेट मागतोय, परंतु ते कामात व्यस्त असल्यामुळे ते आम्हाला भेट देत नाही आहेत. तर लवकरात लवकर त्यांची भेट घेऊन आम्ही तालुक्यातले सुमारे 150 ते 200 ठेकेदार त्यांना भेटणार आहोत. आमच्या वतीने आम्हाला जो त्रास होतोय तो त्यांना पोचवावा, वरिष्ठांना पोचवावा, शासनाला पोचवावा असं मी नम्रतापूर्वक सांगेन. आणि ह्या 5 तालुक्यात टोटली आम्हा ठेकेदारांची 300 कोटीपर्यंत बिलं आज शासन देणं आहे, त्यातली लवकरात लवकर काही पर्सेंटेजमध्ये तरी मिळावीत अशी मी सर्वांना विनंती करेन. आणि माझा प्रेमाचा निरोप सगळ्यांनी लक्षात घ्यावा एवढीच विनंती.
ताज्या बातम्या बघण्यासाठी RAJSATTA न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.